चंदगड तालुक्यातील कानडी या छोट्याशा गावातील नामवंत पण अत्यंत हालाकीचे जीवन जगणारे कवी, गायक, लेखक आणि कलाकार श्रीपती संभाजी कांबळे यांचे गेल्या महिन्यात आकस्मिक निधन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाची दयनीय परिस्थिती उघडकीस आली. त्यांचे दोन्ही सुपुत्र हे अपंग असल्याने ते घरीच असून त्यांची देखभाल श्रीपती यांच्या पत्नीकडूनच केली जाते. स्वतः त्या मातेला श्वसनाचा आजार, अशा परिस्थितीत ते आपला उदरनिर्वाह करतात. मोडकळीस आलेल्या या घरात या कुटुंबाचा सुरू असलेला संघर्ष पाहून मन हेलावून जाणार आहे. या कठीण परिस्थितीचा एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि तो व्हिडिओ बेळगाव येथील सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक कलाकार तसेच वन टच फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल फोंडू पाटील यांच्यापर्यंत पोहोचतात त्यांनी तात्काळ चंदगड तालुक्यातील कानडी येथे जाऊन त्या कुटुंबाची भेट घेतली. त्यांनी 2 महिन्यांचा जीवनावश्यक धान्यसाठा आणि काही रोख रक्कम देऊन त्या कुटुंबाला तातडीचा दिलासा दिला. कर्नाटकातील एका कलाकाराने महाराष्ट्रातील दिवंगत कलाकाराच्या गरजू कुटुंबाला मदतीचा हात दिल्याने त्या मातोश्रींच्या डोळ्यामध्ये कृतज्ञतेचे अश्रू दाटून आले होते. यावेळी गावचे माजी सरपंच शिवाजी कांबळे यांनी विठ्ठल पाटील यांनी दाखवलेली तत्परता पाहून धावला कानडा विठ्ठल असे म्हणत पाटील यांचे मनापासून आभार मानले. दरम्यान विठ्ठल पाटील यांनी महाराष्ट्र शासनासह सामाजिक संस्थांना पुढे येऊन कांबळे कुटुंबाला आर्थिक मदत करण्याचे तसेच अपंग मुलांच्या आरोग्याची योग्य ती काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.
मी माजी सरपंच शिवाजी कांबळे कानडी. तर आहे म्हणजे चुलत पडते मालक म्हणजे गायक असंच उदरनिर्वाह त्याच्यावर चालत होता. काही कारणास्तव म्हणजे अटॅकनंच तो हे झाला. अटॅक एकायची आल्यानंतर नाही झाला. त्यांची देखभाल उचलून नेण्यापेक्षा म्हणजे स्वतः काही करू शकत नाही ती दोन मुलं, आणि हिच्यामुळंच सगळं त्यांचं बाहेर नेणं आणणं लघवी वगैरे सगळं बाहेर नेऊन उचलूनच न्यावं लागतं, आंघोळ घालावं लागते, खाता येत नाही स्वतः यांना. आणि आता ते वारल्यानंतर ही हिचा सुद्धा घशाचा एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे श्वास अन्ननलिका बारीक बारीक लहान झाले, काही घोटता येत नाही, त्याच्यामुळं हिचा सुद्धा दवाखान्याचा खर्च जरा अजून करायचा आहे, बाहेर कुठं जायचं बी अवघड आहे. अशी परिस्थिती आहे. म्हणजे बऱ्याच लोकांनी अशी म्हणजे मदत गोरगरीब म्हणजे कोण चांगल्या दानशूर लोकांनी थोडीफार मदत केली त्यांना. आणि यांच्याशिवाय आता दुसरं कोण यांच्या घरात म्हणजे करती व्यक्ती कोण नाही. भविष्यात यांना म्हणजे ही आहे तोपर्यंत या मुलांचं हे आहे, भविष्यात त्यांचं बी आणि हिचंसुद्धा अवघड आहे.
One touch foundation
तुम्ही इथं येऊन आमच्या ह्या गावातील लोकांना मदत केल्याबद्दल तुमचे बी आभार मानतो. इथून पुढं असंच काही जर लागलं तर मिळावी अशी विनंती करतो.
खरं
डॉक्टरांचे बी आभार, त्या सरांचे नाव मॅडम सगळे तुम्ही आल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे आभार मानतो.
मी विठ्ठल पाटील. आम्ही बेळगावमध्ये तसेच आसपासच्या परिसरामध्ये आमच्या वन टच फाउंडेशन या सामाजिक संस्थेमधून अनेक गोरगरिबांना आम्ही मदत करत असतो. जसं की माणसानं माणसासाठी धावून गेलं पाहिजे हा एक आमच्याकडं उद्देश आहे. माणूस कुठल्याही जातीचा असो किंवा कोणत्याही धर्माचा असू देत, आम्ही कोणत्या याच्यामध्ये आजपर्यंत भेदभाव केलेला नाही आहे. आणि आमच्या ह्याच्यामध्ये अनेक लोक सडस ते आमच्या फाउंडेशनला मदत करत राहतात. आमची संस्था की अशी गव्हर्नमेंटची संस्था आहे अशातली नाही आहे. आम्हाला आमचे संजय कोलकर तुडेगावचे मित्र होते, त्यांनी एक त्यांचा व्हिडिओ पाठवून दिला आम्हाला की असं असं तुम्ही सामाजिक कार्यकर्ता आणि आमच्या इकडं कानडी म्हणून गाव आहे आणि तिथं थोडंसं कुटुंब आहे आणि तुमच्या हातून काय मदत होते की बघा. मग आम्ही जवळजवळ एक 15-20 दिवस अशीच चर्चा करत असताना रोहन गवडे सरांना एक फोन केला. परत आमचे मित्र सचिन बांदिवडकर आहेत, त्यांना खूप कॉल केला. मग त्यांनी आम्हाला शुभम सरांना आज गाठ घालून दिले. तसे आमच्या मॅडम आहेत, कल्पना मॅडम, यांच्यातून सहकार्यातून आम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून थोडंसं आम्ही हे आहारधान्य साहित्य आणलेलं आहे आणि थोडी आम्ही रक्कम त्यांना आमच्या सणास ते दिलेली आहे. आणि भविष्यामध्ये असा प्रसंग कोणाच्या घरामध्ये येऊ नये हे आम्हाला पण वाटत असतं आहे. कारण का आज बरेचसे लोक आहेत की फक्त बाजूला काय घडतंय बघत नसतात, घडलेलं गावभर सांगणारे लोक फार जण आहेत, पण त्या लोकांना काहीतरी जाऊन मदत करावं हा हेतू थोडासा फार आमच्या समाजामध्ये कमी आहे. आता आम्ही बेळगावरून इथे येतो म्हटलं आम्ही काय फार मोठं काम केलेलं नाही आहे. हे आम्हाला काही लोकांनी आम्हाला ज्ञान दिलं आहे की कितीही तुम्ही जरी कमवत असाल, आज ना उद्या आम्ही सर्व इथं सोडून जायला पाहिजे, काहीतरी समाजाचं आम्ही सुद्धा देणं आहे. ह्या उद्देशानं आमच्याकडून जेवढी मदत होते तेवढी मी मदत इथं येऊन केलेली आहे आणि असंच सहकार्य पुढे सुद्धा मी करत राहीन. शेवटी प्रत्येकाचं सहकार्य फार महत्त्वाचं असतं आहे. आणि आज आमच्यासाठी येऊन इथं डॉक्टर सरांनी पुन्हा मला तेवढ्या लांबून आमच्यासाठी वेळ दिला, त्यांच्यासुद्धा आम्ही आभार मानतो आहे. आणि काहीतरी आमच्याकडून जरी यांना मदत करण्याची संधी मिळाली तर नक्कीच आम्ही यांना मदत करणार, यात तीळ मात्र शंका नाही आहे. शेवटी तुम्हा सर्वांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. आणि आज आम्हाला इथं येऊन जी संधी दिला ही छोटीशी सेवा करायची, तेव्हा सरपंचांचा सुद्धा आम्ही आभार मानतो आहे, तसेच माजी सरपंच यांचा सुद्धा आभार मानतो आहे. धन्यवाद.
या भेटीवेळी डॉक्टर शुभम बांदिवडेकर, सचिन बांदिवडेकर, रोहन गावडे, कल्पना सावगावकर, गावचे सरपंच आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते.